मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Rush On Map या चॅनलवर. आपण आलो आहोत फलटण येथील गिरवी गावात. येथे आल्यानंतर सर्वप्रथम दृष्टीस पडते ते हनुमान मंदिर. हे मंदिर हेमाडपंथी बांधकाम असलेले प्राचीन मंदिर आहे. समोरच एक शिवलिंग आपले लक्ष वेधून घेते. दर्शनाला सकाळी लवकर आल्यामुळे तशी शांतताच होती. बाहेर गणरायाची विलोभनीय मूर्ती आहे. समुद्र मंथनातील विष प्राशन करतानाची महादेवांची पेंटिंग खूप सुंदर आहे. गाभाऱ्यात छताला आकर्षित अशी सुंदर नक्षी आहे. गाभाऱ्यातील दगडी बांधकामाची रचना ही उत्तम कलेचे उदाहरण आहे. त्यावर सुंदर रंगकाम केले आहे. नवसाला पावणारे देवस्थान अशी येथील भक्तांची श्रद्धा आहे. येथे हनुमान जयंतीला मोठा उत्सव असतो. मारुतीरायाचे दर्शन घेऊन आपण भैरवनाथ मंदिराकडे आलो. गिरवी ग्रामस्थांकडून मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला आहे. प्राचीन कमानीवर दोन द्वारपाल आहेत. कमानीतून आत आल्यानंतर दीपमाळ आणि सुंदर झुंबर दृष्टीस पडते. भैरवनाथ व जोगेश्वरी मातेचे दर्शन घेतले. मूर्तीमागील चांदीच्या नक्षीकामामध्ये स्तंभ, नागदेवता, मुखवटे खूप सुंदर आहेत. आवारात आल्यानंतर अष्टविनायकाचे दर्शन होते. नंतर आपण पुढे आल्यावर महादेव मंदिराचा रंगरंगोटी केलेला कळस नजरेत भरतो. शिखरावर गणेश मूर्ती व ठिकठिकाणी कमळाची कलाकुसर उठून दिसते. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करून शिवलिंगाचे दर्शन घेतले. त्यानंतर विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडे आलो. मंदिर बंद असल्यामुळे बाहेरूनच मंदिर परिसर बघितला. मंदिराशेजारील जुन्या वाड्याची तटबंदी अजून दमदार उभी बघून बरे वाटले. गिरवी गावातील श्रीकृष्ण मंदिर खूप प्रसिद्ध आहे, परंतु व्हिडिओग्राफीसाठी परवानगी नसल्यामुळे मंदिर दाखवता आले नाही. नंतर भवानी मातेचे दर्शन घेण्याचे ठरले. जाताना वळणावळणाचा घाट आणि सुंदर असा परिसर थांबून बघितला.
डोंगर पठारावर नवीन सभामंडप आणि प्राचीन मंदिर दृष्टीस पडते. संपूर्ण परिसर बघत किती वेळ गेला हे सुद्धा कळत नाही.
नमस्कार, जय भवानी. तर ह्या देवस्थानचा इतिहास असा की इथे गिरवी गाव आहे या डोंगराच्या पलीकडे, तिथे एक कदम आडनावाचे एक सद्ग्रस्त होते. तर ते तुळजाभवानी देवीचे अत्यंत मोठे भक्त होते. म्हणजे हा साधारण इतिहास असेल एक सातशे आठशे वर्षापूर्वीचा. तर ते गृहस्थ असे होते की या डोंगरामध्ये त्यांची गुरं सोडायची आणि इथून घोड्यावरून तुळजापूरला त्या काळामध्ये म्हणजे पाऊलवाटा पहिल्या डोंगरातूनच असायच्या, तर ते तिथपर्यंत प्रवास करून जायचे, तिथे दर्शन करायचे आणि तिथून प्रवास एक सात ते आठ वर्ष चालला होता की तिथे साक्षात तुळजाभवानीने त्यांना दर्शन दिले. निष्ठा आणि विश्वास बघायचा होता. त्यावेळेस देवी म्हणाली की ठीक आहे, मी तुझ्यासोबत यायला तयार आहे, पण मला पण तुझा विश्वास बघायचा आहे, मला पण तुझी निष्ठा बघायची. त्याला सांगितलं की शेवटपर्यंत माग बघायचं नाही, काय पण होऊ दे. तो तो त्या त्याला तयार झाला आणि तिथून जसा तो निघाला घोड्यावरून, त्यावेळेस जसा तो ह्या परिसरात आला त्यावेळेस ह्या मंदिराच्या मागे एक मोठा डोंगर आहे, तो डोंगर जसा चढायला तो लागला, खरंच देवी माझ्या बरोबर आली आहे का? मग त्यावेळेस त्यानं मागं वळून बघितलंच आणि देवीनं त्याला संकेत दिला की मी आता इथंच थांबते. त्या पुढे एक प्रश्नचिन्ह असा उभा राहिला की बाबा आता माझ्या देवीची सेवा कोण करणार, मी इथवर देवी आणली तर खरी.
त्या कदमग्रस्तांच्या स्वप्नामध्ये देवीने पुन्हा दर्शन दिलं आणि त्यांना सांगितलं की वडले आणि दुधेगाव गावच्या वेशीवर एक मेंढपाळ मेंढरा राखतोय आणि तोच तुझी मदत करू शकतो, दुसरा कोण तुझी मदत करू शकत नाही. मग त्यांच्या शब्दाला मान दिला आणि बोलले, ठीक आहे, तुम्हाला जर काय द्यायचंच असेल तर माझ्या मेंढरांची पोटं भरायजोगे आम्हाला जमीन द्या. आणि मग ज्यावेळेस ह्या डोंगराच्या पायथ्याला जेवढा परिसर आहे तिथे जी, जी मेंढरं सोडली त्यावेळेस जिथून मेंढी चार चारा चालू झाली, जिथं शेवट संध्याकाळी थांबली तेवढा परिसर आम्हाला मिळाला. आणि त्या त्या पूर्वजांनी, त्या मेंढपाळांचा आम्ही वंशज आहोत की आम्हाला हे पुजारी इथलं होण्याचा जो सन्मान मिळाला आहे तो त्यांचीच एक देणगी आहे. आणि अशा प्रकारे हे देवस्थान एक स्वयंभू देवस्थान म्हणजे प्रति तुळजापूर म्हणलं तरी हरकत नाही. साक्षात त्या कदमांच्या म्हणजे त्यांच्या भक्तीला ज्या मान देऊन देवी स्वतः इथं येऊन इथं येऊन स्थायिक झाली. आणि अशा प्रकारे ह्या देवीला एक इतिहास लाभला आणि ह्या दुधेगाव गावचं नाव मोठं झालं. तर अशा प्रकारे मी अक्षय खरात ह्या भवानी मंदिराचा पुजारी अशा प्रकारे ह्या देवीची कथा समाप्त करतो.
पावसाची एक सर आली आणि आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात केली.
वाटेत आम्हाला प्रथम दिसली ती ड्रॅगन फ्रूटची शेती. प्रगत शेतकऱ्याचे नियोजन बघतच राहिलो. गिरवी हे गाव फळबागांसाठी प्रसिद्ध आहे. येथे डाळिंब, द्राक्ष, पेरू, बोरे यांच्या फळबागा दिसून येतात. येथील शेतकरी राजा आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करताना दिसत आहे. गिरवी गावामध्ये शनिवारी आठवडे बाजार भरतो. गिरवी गाव व परिसरामधून भाजीपाला घेण्यासाठी येथे ग्रामस्थ येत असतात. उद्या ठरलेल्या शेतातील पार्टीसाठी लागणारे सामान घेण्यासाठी गावातील आठवडे बाजारात पोहोचलो. इतिहास अभ्यासकांच्या मते सतराव्या शतकातील ही वास्तू कदम सरदार यांची समाधी आहे. गावातील ही वास्तू तर रेखीव आणि अप्रतिम आहे. यावर गावकरी बसून शेती व राजकीय गप्पागोष्टी करताना रमून गेली होती.